एरवी रस्ता अपघातात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाहतूक नियमाचे पालन न केल्यामुळे अनेकांना आपला जीवही गमवावा लागला. त्यामुळे नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे याकरिता प्रादेशिक वाहतूक कार्यालय तसेच शहर पोलीस वाहतूक शाखा वतीने दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन केले जात आहे. यावर्षी सुद्धा नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे हे उद्दिष्ट ठेवून जनजागृतीकरिता दुचाकी रॅली काढण्यात आली. शहर पोलीस वाहतूक शाखा तसेच प्रादेशिक परिवहन विभाग वतीने ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो कर्मचारी डोक्यात हेल्मेट घालून सहभागी झाले. या दुचाकी रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी गीते यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. ही दुचाकी रॅली इरविन चौक, राजकमल, जयस्तंभ चौक, पंचवटी, अर्जुन नगर ते नागपूर रस्त्यावरील टोल नाका येथे समारोप करण्यात आला. टोल नाका येथे रक्तदान करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये वाहतूक पोलीस निरीक्षक किशोर सूर्यवंशीसह अनेक पोलीस अधिकारी, वाहतूक पोलीस कर्मचारी सहभागी झाले. प्रदीप इंगोलेसह अजय शृंगारे, Vidarbha News, Amravati.